मजकडे पाहून कोरे माझी घागर गेली फुटून. काना मजकडे पाहून कोरे माझी घागर गेली फुटून. जुईवर घागर हातामध्ये जारी, जुईवर घागर हातामध्ये जारी, वेलीत गेली फुटून, आ वेलीत गेली फुटून. देवा मजकडे पाहून कोरे माझे घागर गेली फुटून. काना मजकडे पाहून कोरे माझे घागर गेली फुटून.
कुठनं आलात?
नाशिक त्र्यंबकेश्वर.
नाशिकहून. नाशिकहून कुठे आलात आधी?
आणि नाशिकहून त्र्यंबकेश्वरला आलो, त्र्यंबकेश्वरहून आळा फाट्याला आलो,
अच्छा अच्छा, आळाफाटा.
आळा फाट्यावरून Alandi ला आलो.
Alandi ला आला. ठीक आहे ठीक आहे.
साचेची आले गुलाबाचं पाने, साचेची आले.
आम्ही आता सहा वर्ष झाली.
सहा वर्ष.
हा,
बापरे. आणि अं, तुम्ही आलात कुठनं?
आम्ही आलो साकुरी गावातून.
साकोरी गाव. किती लांब आहे पुण्याहून ते?
ते काय आम्ही सांगता
नाही का? कसे आलात? बसने आलात?
नाही, पायी पायी आलो Alandi पासून.
पायी पायी आलात
हा, Alandi पासून पायी पायी.
पूर्ण?
हा, पूर्ण Alandi पासून पायी पायी.
घरात आणखीन कोण कोण आलंय? अहो राहून द्या. घरात आणखीन कोण कोण आलंय तुमच्या?
घरातली बरीच आल्यात.
बरीच जण आली आहेत.
हा, दरवर्षी येतो.
दरवर्षी येतात
आमच्या गावची दिंडीचे.
सगळेजण?
हा, तरी जण ते आमच्या गावचीच.
अच्छा अच्छा. माऊली. हा, माऊली म्हणजे आपले अं, ज्ञानेश्वर माऊली.
हा माऊली, हा ज्ञानेश्वर माऊली, हा ज्ञानेश्वर माऊली.
हा, ठीक आहे.
आणि त्यात भजन माऊलीचं होतं, तुकारामाचं होतं, नामदेवरायांचं होतं, जनाबाईचं होतं, संत चोखोबाचं होतं, सर्व हा सर्व संतांचं भजन होतं.
अच्छा, सुरू झाली?
आता काल सुरू झाली, काल आलो आलो हा.
काल सुरू झाली. हां हां.
आणि आता नंतर Pandharpur मध्ये वाटतं सत्तावीस सत्तावीस.
म्हणजे एकवीस दिवस लागतील की आपल्याला, एकवीस सत्तावीस तारखेपर्यंत.
एक सत्तावीस तारखेपर्यंत आहे.
हा पंढरपूर हा गोपाळकाला पौर्णिमे दिवशी.
पौर्णिमे प्रवचन प्रवचन कोणाचं असतं?
हा हरिपाठ महाराज असतात की आमचे प्रवचन.
प्र- प्रवचन कोणाचं असतं? अच्छा ते.
हा हरकळकर महाराज.
अच्छा, ते स्वतः कीर्तन करतात?
हा कीर्तन. हा स्वतः कीर्तन प्रवचन.
अच्छा. आणि अ, किती दिव- किती वेळ चालतं हे सगळं? म्हणजे साधारण किती किती वेळ तुम्ही?
नाही आता कीर्तन दोन तास चालतंय.
दीड ते दोन तास असा अख्खा दिवस?
हा दीड ते दोन तास कीर्तन आणि प्रवचन बी तेवढं एक तास.
तेवढं एक तास.
एक एक
आता तुम्ही अ, कुठे पुणा स्टेशनला जाणार?
आता आम्ही हडपसर हडपसरला मुक्काम आहे आमचा दोन दिवस.
हडपसरला. आणि हडपसरहून दोन दिवस
तेथून नंतर सासवड सासवड मग पुढं जेजुरी, पुढं वालन लोणंद असं पुढं तरडगाव बरड, शेवटी Pandharpur लास्टला.
सासवड आणि मग जेजुरी आणि मग वाडी. अच्छा, आणि मग शेवटी Pandharpur. अच्छा.
हातानं सायकल मारून दरवर्षी सात वर्ष झाली.
दरवर्षी येतात? किती? सात वर्ष तुम्ही येताय दरवर्षी?
हा सात वर्ष झाली.
का काय येता तुम्ही? भक्ती म्हणून की अ, सगळे पूर्वापार करतायत म्हणून?
देवाची भक्ती म्हणून.
देवा.
माऊली माऊली माऊली
माऊली माऊली माऊली.